आजच्या मेनूमध्ये मुगाची डाळ थोडंसं लाल तिखट घालून केलेलं आहे नेहमीप्रमाणे, केळ्याची भाजी, थोडासा भात, सलाड, थोडंसं काकडी आणि हे एका चमच्यामध्ये तूप घेतलेलं आहे. ते एका मैत्रिणीने मला सांगितलं की पहिल्या घासामध्ये तूप घ्यायचं थोडंसं, थोडीशी दालचिनीची पावडर अगदी चिमूटभर आणि सुंठ पावडर थोडीशी चिमूटभर. ह्याच्यामुळे जो मन अग्नी मंद झालेला असतो तो प्रज्वलित होतो आणि जेवण छान पचतं. तर पहिल्या घासामध्ये घेतल्यानंतर कसं होतं, मग पुढे त्याची प्रोसेसिंग भूक लागण्याची छान स्टार्ट होते आणि मग आपण पूर्ण जेवण संपवतो. ते तोपर्यंत हे पहिल्या घासामुळे छान अग्नी प्रज्वलित होतो. तर हे पहिल्या घासामध्ये मी हे तूप, थोडंसं सुंठ पावडर आणि थोडीशी दालचिनीची पावडर ही मिक्स करून खाणार आहे. आता हा मेनू आजचा साधा सिंपल आहे आणि अजिबात वाटत नाही की आपण कमी तिखट वगैरे खातोय, कारण ह्या आजारामध्ये तिखट थोडंसं असेल तरीही टेस्टी लागतं, तसंच लागतं, कारण शरीर आपलं रिस्पॉन्स देतं की जास्त तिखट खायची गरज नाही आहे म्हणून. म्हणून आपल्याला थोडंसं तिखट असेल तरी पण व्यवस्थित वाटतं, अजिबात कम कमतरता वाटत नाही तिखटाची. त्याच्यामुळे जेव्हा आपण व्यवस्थित रिकवर होऊ तेव्हा ते आपल्याला पचपचीत लागतं अन्न. तर मध्ये थोडंसं दोन दिवस मला थोडंसं जाणवत होतं की जेवणामध्ये तिखट थोडंसं कमी आहे, म्हणजे कमी तिखट लागतं, बरोबर लागत नाही जेवण. पण काय होतं, खाताना आपण अशा चुका करतो की गव्हाची चपाती वगैरे गरम असते ती, त्याच्यामुळे पुन्हा मग पोटात दुखायला त्रास होतो आणि मग आव पडायला सुरुवात होते. त्याच्यामुळे गरम शक्यतो खाण्याचं टाळाच. जे फळांमध्ये असतं, आंब्याचा सीझन असेल तर आंबा, पपई, अननस हे गरम पदार्थ आहेत. भाज्यांमध्ये गवार, शेंगा किंवा बटाटा गरम नाही आहे, पण तो वात निर्माण करणारा असतो, गॅस होतो त्याच्यामुळे. आणि वांगं पण खायला नाही सांगितलेलं आहे आयुर्वेदिक डॉक्टरांनी, तर ते फॉलो करतो. चण्याचं पीठ, बेसन, बेसनाचे पदार्थ ते खायचे नाहीत. मैद्याचे बिस्किटं, पॅकेट फूड्स, चहा, कॉफी, दुधाचे पदार्थ अजिबात खायचे नाहीत. हे साधं सिंपल खाल्लं आणि रिलॅक्स राहायचं. जेवढं रिलॅक्स राहणार तेवढं छान रिकव्हरी लगेच होते. तर हा व्हिडिओ आजचा कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.